हातकणंगले हद्दीत वडगाव रोडवर मदरशानजीक भरधाव मोटरस्वारानं जोराची धडक दिल्यानं विजय पारिसा कनवाडे, वयवर्ष 65, मुळगाव आळते, सध्या राहणार जवाहरनगर इचलकरंजी या पादचाऱ्याचा जागीच मृत्यू झाला आहे. याबाबत घटनास्थळावरून पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मयत विजय कनवाडे यांची आळते येथे वडिलोपार्जित शेती आहे. इचलकरंजीहून आळते येथे शेतीची कामं करण्यासाठी कनवाडे हे ST बसनं येतात. आज दुपारीही शेताकडे जाण्यासाठी कनवाडे हे इचलकरंजीहून आळतेकडे ST बसनं आले होते. ते शेतीची कामं आटोपून परत इचलकरंजी येथील घरी जाण्यासाठी हातकणंगले वडगाव रोडवरील मदरसा येथील बस थांब्यावर जात असताना हातकणंगलेहून वडगावच्या दिशेने मोटरसायकल क्रमांक MH 09 GR 1470 वरून निघालेल्या अथर्व ठाणेकर व प्रथमेश पाटील यांनी जोराची धडक दिल्यानं विजय कनवाडे हे गंभीर जखमी झाले होते. उपचारास नेण्यापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला, तर मोटरसायकलवरील दोघांनाही गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्यावरही उपचार सुरूच आहेत. अधिक तपास हातकणंगले पोलीस करतायत. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.